आज आपण बनवणार आहोत गाजर मेथी पराठा. हा मेथी पराठा ना एवढा चविष्ट लागतो आणि लहान मुलांना आपण टिफिनमध्ये देऊ शकतो. लहान मुलं सहजच आवडीने खातात, पण मोठी माणसंसुद्धा खाऊ शकतात. यासाठी मी थोडीशी मेथी होती माझ्याकडे, ती घेतली होती. त्याच्यामध्ये लाल तिखट, हिरवी मिरचीचा ठेचा करून टाकला, लसूण, आलं, जिरं आणि गाजर होतं माझ्याकडे ते किसून घातलं आणि कोथिंबीर होती तीसुद्धा कापून घातली. थोडंसं पाणी टाकून गव्हाचं पीठ घातलं आणि थोडंसं हे मळून घेतलं. त्याच्यानंतर असं याचं बॅटर तयार झालं आणि नंतर छान असा पराठा केला. पराठा झाल्यानंतर मला बाकीचं जेवण पण बनवायचं होतं, म्हणून मी मार्केटमध्ये गेली, कारण मार्केटमधून मला आणायचं होतं सिंदूर पेन्सिल आणि मला मेहंदी वगैरे क्लासेस घेते मी ते, त्याच्यामुळे मला कोन वगैरे आणायचा होता. मग मी कोन वगैरे घेऊन आली आणि मेहंदीची प्रॅक्टिस वगैरे करते सध्या तरी, कारण आधी मी क्लासेस केलेले आहेत, आता मला थोडंसं परत चालू करायचं आहे. इकडे पप्पाचा बड्डे होता, पण थोडंसं आम्ही केक कटिंग नाही केला, तर त्यांनी इथे मुलांनी केक घेतला आणि त्या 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 केकचा त्यांनीच, मुलांनीच बड्डे केला आहे. रिदिशाला खूप केक वगैरे आवडतो, त्याच्यानंतर तीच केक कापत बसली. आणि आता श्रावण चालू होणार आहे म्हणून मग मी पटकन अशी बाजारात गेली. मिस्टर बोलले की चिकन वगैरे बनव. तर मला एक म्हणायचं आहे, खायचं तर सरसकट खायचं, सोमवार ते रविवार या वाराला, उगाच नाही तर मध्ये काय ह्या वारी नको त्या वारी नको, नाहीतर कशाला मग नरडी नासवायची, बरोबर ना? आता तुम्ही म्हणसाल की तू कशाला लोकांना शिकवते, तर मी आधी नाही खायची, पण हार्दिकचे पप्पा मला लग्न झाल्यानंतर जेव्हा मी प्रेग्नेंट होते तेव्हा त्यांनी मला जबरदस्ती खायला लावली. नाहीतर मी माझं आधी मी नॉनव्हेज वगैरे कधी खात नव्हती, त्यांनी जबरदस्ती खायला लावतो. थोडंसं खाते आता. मग मी इकडे सुक्का चिकन बनवला, रस्सा वगैरे बनवला. म्हटलं श्रावण चालू व्हायच्या आधी खाऊन घ्या, नंतर मग श्रावण असलं तर या लोकांना नाही मिळणार. तर मग मी भाकरी वगैरे केल्या, पीठ ऑलरेडी मळून ठेवलेलं होतं. मग इकडे रस्सा वगैरे बनवून ठेवला, रस्सा वगैरे छान झालेला. आणि त्याच्यानंतर परत मग दुसऱ्या दिवशी मला सांगितलं त्यांनी की तांदळाच्या भाकरी बनव. मग तांदळाच्या भाकरी केल्या, भाजी वगैरे केली. खूप तामझाम असतो आणि सारखं सारखं किचनमध्ये, आता लग्नाला 12 वर्ष झाली, 12 वर्ष झाले किचनमध्ये, मला खूप कंटाळा येतो जेवणाचा. तर भाकरी वगैरे करून घेतल्या मग. आणि भाकरी कसं करायला मला थोडंसं बरं वाटतं, म्हणजे पटापट होतात त्या, त्याला वेळ नाही लागत, पण हे बाकीचं आवरायलाच वेळ लागतो.
भाकरी काय मला म्हणजे तांदळाच्या भाकरी तर तुटताच लगेच. हे बघा, आता हे एवढीच झाली आहे, हे वाढणार पण नाही. वेळेवर अशी लाटावी लागते तेव्हा ती होते माझ्याकडून. दाखव, ये पुढे. भाकरीच घे फक्त. हां, नशीब.
हां, एक भाकरी केली तर एवढा घाम आलाय. एक तास किचनमध्ये राहीन तर किती भिजेन मी, किती घामाची आंघोळ होईल माझी. लई तामझाम असतो व्हिडिओ कराय. मुलांना उचलून घेऊन जातात काय कोण, म्हणजे कुणाचा भरोसा नाही आजकाल. त्याच्यामुळे तिच्या पायामध्ये असे पैजण टाकलेले आहेत घुंगराचे. लांबूनच आवाज येतो आम्हाला, धावत आली की, धावत आली की समजून जायचं असं आहे. बघा, जमली की नाही बोलण्या बोलण्यात भाकरी? जमली ना? मुलगा थोडाफार बाकी नसला तरी संध्याकाळचं चालतं, असं काय नाही, पण थोडासा नॉर्मल पाहिजे. हार्दिक, ठेव ना मोबाईल, किती वेळ घेशील? हा, मोबाईल किती घेशील? ट्युशनमध्ये जायच्या आधी पण मोबाईल घेतलेला, स्कूलमधून आल्यावर पण मोबाईल घेतला. हा, डायजेस्ट रीड कर ना जरा, डायजेस्ट रीड कर जरा. दुसरी भाकरी फुगली आहे मस्त. तुम्हाला भाकरी.